तर आता माझ्या डोक्यात एक नवीन खुराफाती आयडिया आलेली आहे. आकाश दादा ते इथं होळीला नव्हते, ते पुण्याला होते आणि माझ्याकडे आहे स्नो स्प्रे. आता त्या दोघांना, दादाला आणि वहिनीला आपण परेशान करून टाकू स्नो स्प्रे उडून उडून. चला.
ते ग्लासात देते ना, ग्लास मध्ये देऊ का?
काय पिला, काय पिला? तेजूला आता उर्दू शिकायची आजपासून.
मला जपानी शिकायची.
तरी हो दादा इकडं असं पडलेला आणि वहिनी आहे आणि हे दोघं आमच्यासोबत होळीला नव्हते. हॅपी होळी दादा. तू पण नव्हता ना होळीला? <laughs> सिंचू, ए सिंचू, हे पाय काय झालं, हे पाय. अरे हो दिसनाच दादा कॅमेरामध्ये. सिंचू हे पाय. सिंचू हमला हो गया, सिंचू हमला. हे पाय मामन धाडा पाय.
माझं टरबूज. मोये मोये झालं सिंचू, मोये मोये.
बराबर होगा, इसका हिसाब होगा.
काय रे?
भैया व्याजा सकट होणार आहे.
इसका हिसाब बराबर होगा. सोड लवकर. इथं कॅमेरा.
संपलं ते काय?
थांब थांब, काय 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 केलं यांनी? काय केलं? थांब थांब, यांनी काय केलं मला दाखव, सांग.
काय केलं सांग पहिले.
अरे तुम्हाला काय दाखवायला घेऊन आला?
ए सिंचू, आजीला काय आणलास तू इकडे? ए
तिला भारी म्हणलं पहिले. लवकर लवकर चाल, पाय यांनी काय पसारा
काय पसारा केला म्हणे यांनी पसारा. आजीच्या लेकरांनी बघ कसा पसारा केला. आजी दाखव ना तू.
काय पसारा केला बेटा यांनी?
कशी होती आपली होळी आजची?
ते काय अंडा बिंडा शोधते काय?
शेअर करा, कमेंट करा.
हा, कमेंट पण करा. पाहिजे तो पावडर डब्बा घेऊन आला त्या पाहिजे. वहिनी, तुमचा पावडर डब्बा आहे तो. <laughs> वहिनी, तो पावडर डब्बा आहे तो.
ये एवढंच हे 300 रुपयाचं आहे का?
वहिनी, कॅमेरा घे, कॅमेरा घे.
माझ्या बच्चा, पाणी आण तू, पाणी आण बच्चा, पाणी आण थोडस. टाकाला ना आपण. हा. हा.
पाणी.
इकडे. मेरा मोय.
भैया, उद्या काय? सिंचू, सिंचू, जाय पटकन सांग आजीला.
नाही यार.
बघ. आंघोळ झालीये पण.
हँडवॉश पण झालं. अंडा घे.
ते पण ते हँडवॉश टाकून माझा अंगावर.
जे सापडल, जे साप तो टरबूजचा ज्यूस घे, स्प्राईट घे, स्प्राईट घे, स्प्राईट घे, स्प्राईट घे.
आता पाहिजे.
हो, आता सुटतंय, बोल येते. पावसाचा ज्यूस थोडा थोडा त्याला घर झाडायचंय.
ए, ते काहीतरी आणते. ते चॉकलेट सिरप आहे, नको. चॉकलेट सिरप आहे, नको. ए, पोराचं चॉकलेट सिरप पण का?
मला चांगला शर्ट.
पडलं.
अरे यार, ते चांगलं आहे ते.
ए, चॉकलेट सिरप नको ना.
अरे यार, खायचं आहे ते. खायची पण.
हळद खायची नव्हती.
ते कशाचं काय होतं ते?
चॉकलेट सिरप येते. काय ग?
पान नका मारू घरात.
काही होत नाही जसं.
मलाच नका करू मोये मोये माझा.
हे पण काय, चांगला शर्ट खराब केला माझा. पहा मावशी, चांगला शर्ट खराब केला.
अरे, ते प्यायचंय हो. तुम्ही खाण्याच्याच वस्तू घेताय सगळ्या.
ए, जातो इथे.
लॅपटॉप आहे ना तिकडं.
हा, मग मी काय करू?
हो ओ भैया, तिकडे.
वहिनी, चिटिंग करून राहिले तुम्ही बरं का? वहिनी, वहिनी, तुम्ही चिटिंग करून राहिले.
नाही नाही नाही.
अरे हो.
अरे, मावशीच्या हाल.
अरे वॉशिंग.
मम्मी आता या काय दादा
ए
मम्मी आणि माझा टाकून पाय खाय प्यायच्या गोष्ट टाकू चॉकलेट सिरप आणि ते.
अजून तर मसाल्याचा डब्बा बाकी आहे. मी पहिले रंग
ते पहिले किचन लॉक कर मम्मी तू.
नको नको नको, अहो नको, त्यांनी खूप आग होती. अहो नको, आग होती त्यांनी. नाही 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 नाही, नको नको नको.
ते आजीच आहे रे, तू मागं बाई.
आजीच्या हाताला का पोराला किती काळजी आहे.
पिंकी ते पण आजीच आहे, पिंकी ते पण आजीच आहे.
नेलपेंट आहे ना ती, नेलपेंट नको.
नाही नाही, पेन जागे नाही ना बरं का शर्टाला.
काय करती मम्मी?
अजून काहीतरी देत आहे मम्मी आता.
मम्मी काय करतीये?
तू त्या लेकराच कोण नादी लागू राहिलं मग तू घरी कुठे गेलते?
काय शोधती मम्मी? एसी बंद कर पण थंडी.
ते पाहिजे, ते पाहिजे लेकरू तो
काहीतरी शोधलंय बाई.
कलर दिलाय, कलर कलर.
चल खाली खाली खाली.
वा खाली खाली वा खाली लगेच.
खाली एवढीशी जागा आहे.
हे झालं रे. मावशी मावशी मला साफ करू द्या रे बाबा.
मा पोरी इकडे आणू का?
हो बस झालं रे, तुला काय रे? आता वरती घाण करू नको, मी तुझी रूम साफ केली आता.
मग गच्ची घाण करतो. ते पाहिजे, ते पाय ग्लास फुटा बरं का.
ए टरबूजचा ज्यूस नको ना.
ए त्याला प्यायचंय, ते त्याला प्यायचंय.
पिऊन घे बाई, थोडी एनर्जी पिऊन घे.
बस बस बेटा, थोडा राहू दे. थुक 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 काकाच्या अंगावर.
काय तुमचं आता गेलं मध्ये सगळं.
खाली जा बरं. बाई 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 शी ग. हे
अभी ठंडक मिली.
ए बेडवर नाही हा, बेडवर नाही हा.
ए बेडवर नाही, बेडवर नाही, बेडवर नाही. Paper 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 paper.
त्या मावशी ओरडतील तुम्हाला. भैया काय हे घाण ग बाई.
लावतो लावतो लावतो.
का हो?
अभी तो सिर्फ
शुरुआत है.
नाही लावत, नाही लावत.
अभी तो सिर्फ प्रिंसिपल गया है, अभी तो पेनल्टी और बाउंसिंग चार्जेस जाना बाकी तुम्हारा.
नव्हता तो म्हणून त्याला आवाज दिला. फोन उघडतो
तुला असं याला असं वाटत असेल की आपण याला पिवळा लाल रंग लावला, याला हळद कुंकू, chocolate syrup, handwash, face wash सगळं चोपडून दिलेलं आहे आपण.
तो तो उघड असाही पण.
पण तर मामा आणला तू इथं.
सोम.
सिंचू इकडे, सिंचू इकडे. अरे दुसरा साथी लागला जो.
हॅपी होली. तरी ओमकारला इतका नाही लागला कलर, तरी बी नाही झाला ना बावळ्या आता.
नाही लागलं, बरं झालं. सगळं माझ्यावर.
सोहम तुझे कसम है कसम की
आणू ना, एकच आणला आणि त्याच्यात बी तेवढा उडून टाकला.
काय.
सोहम तुला इंस्टाग्राम फॉलोअर्स कोण आहे ती?
गेलं.
नाही, इंस्टाग्रामला जी फॉलो करते ना तिची कसम आहे तुला लवकर बरे.
सोहम आता जान पे आ गई सोम, ही वरती आता जाऊ दे.
सोहम
बरं आला.
हा बस झाली वरती आता. मला त्याला लाव ना.
ए, लावा तर तुला.
काय सोम्यान काय
चांगला दिला.
मी वर.
हो, तुम्ही याच्यामुळे बोलून बोलले का?
मग
एवढं इम्पॉर्टंट काम होतं.
मग म्हणजे सगळे होते आणि मी एकटा होतो माहिती का?
हे काय फोडलं वहिनी? अंगावर काय फोडलं याच्या?
काय पाय हे पाय काय हे पाय.
याच्या अंगावर काय फोडलं?
हँडवॉश, चॉकलेट सिरप, माझा कुंकू, हळद.
अजून दादा, अजून
बस रे बस. अरे बस रे, नका रे.
अरे तो सोम ओंकार पाय ना सगळी कसरच भरून राहिला. अरे ओंकार,
सोहम.
अरे चष्मा झाला तर सोम. रंगून टाक ओंकारला, रंग ओंकारला.
सिंचू काय झालं सिंचू?
तिचं काय झालं? मोई मोई.
बस रे आता बस.
बोल ना यार. शर्ट नको, शर्ट नको.
हे फोन बघा आपले आपले फोन कुठे आहे रे तुझा? सोम फोन कुठे तुझा?
बस ना, बस ना, बस ना.
खिशात काढून ठेव. बस ये.
मी बरं झालं बनेल घालून आलो.
तेजसला बोलवा आता, तेजसला.
तेच घरी नाही
तेजस नाही
हॅपी होली.
माझ्या फोनला पप्पा यायला पाहिजे आता, लय मज्जा येईल तुमची.
पप्पा काय नाही म्हणत.
मी तर वहिनी
सोम सोम एक मिनिट मला बघू दे फक्त. सोम इकडे बघ, सोम इकडे बघ ना, सोम इकडे बघ. आता काय आणायला गेलते? काय कांड केलं पुन्हा यांनी?
काहीतरी कांड केला ना वरती जाऊन.
नाही, मी सोलार पाहत होतो, म्हणलं गरम पाणी येईन का नाही, तुम्ही ते गोणीने पॅक करून ठेवले.
थोडस बाजूला करायचं रे.
अरे बाप स्वाम्या निळा झाला स्वाम्या पुरा. मला करायचं वेगळं होतं पण ते झालाच वेगळा तो व्हिडिओ पुरा. अरे बापरे काय झालं माझ्या तोंडाची अवस्था.
काय अवस्था अजून तू डोक्यावर पाणी घेतल्यावर तुला कळेल त्यामध्ये काय काय आहे.
ऐका ना सोम असं दिसत सुरमा लावला
<laughs>
तसे डोळे दिसले सोमचे.
उगाच धुतलं सोम्या पण तो तोंड. हँडवॉश देऊ का हार्पिक देऊ? <laughs> दमाने जाशील त्या कमोडमध्ये.
आलो ओके बाबा.
सोम्या निघला वाटतं.
स्वाम्या निघला, स्वाम्याला हार्पिक टाकायचं होतं, स्वाम्या निघला, आता क्लिअर झाला स्वाम्या. सगळं मी सगळ्यांना सांगू इच्छित.
तेच झालं ना मग, म्हणे काही आठवलं की याच्यावर म्हणलं हो ना, माझ्या लग्नाच्या वेळेस असं झालं, सगळं घर निळं झालं.
अरे वा आकाशात तुझी बनेल तर हळदीच्या दिवशी सारखी झाली. त्यांना तो रंग 2 वर्ष जुना आहे.
सोमन कसा रंगला? अरे माझ्याकडे खूप.
चला येतो, बाय बाय.